येतं निशा, जरा बघू कशी भाजी बनवली.
तू बनवली आणि मी आणली. <laughs>
बघू तर बघा
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy Recipe.
recipe.
तर आज मम्मी सांगणार आहे मम्मी काय बनवणार आहे.
तर मी आज हे जे बंगाळे वांगे आहे ग्रीन कलरचे, त्याचे मी भरलेले वांगे तुम्हाला बनवणार बनवून दाखवणार आहे. तर ती रेसिपी मी आता तुम्हाला दाखवते, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. तर चला मग,
आणि तुम्ही टायटल बघितलंच असेल, आज तुम्हाला वाटत असेल या वांग्यांचं काय नाव आहे, मम्मी परत एकदा सांग.
बंगाळे वांगे.
तर हे बघा, हे असे आहे. आता मम्मी साहित्य तुम्हाला सगळं सांगेल.
हे वांगे आहेत, हा शेंगदाण्याचा कूट आहे, ही लाल मिरची पावडर आहे, हा एव्हरेस्ट मसाला आहे, आपला घरगुती काळा मसाला बनवलेला आहे, ही हळद आहे, ही चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि ही वरतून सगळं पूर्ण भाजी झाल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर चला मग आता हे वांगे आपण कसे कापायचे ते तुम्हाला मी दाखवते.
तर परत एकदा तुम्ही बघून घ्या, जर तुम्हाला हे बाजारात भेटेलच. तर हे बघा, हे असे.
हे जास्त नाही भेटत, कमी प्रमाणात बस भेटत.
हम्म तर काळ्या मसाल्याचं परत मम्मी कमेंट आली का काळा मसाला. तर आता मी सांगते, जो मम्मीचा काळा मसाला आहे तो आता वर्षभराचा होऊन गेलेला आहे. तर याच्या अगोदर पण मम्मीने सांगितलं होतं का काळा, तुम्ही म्हणत होते काळा मसाल्याची रेसिपी दाखवा, पण झालेला आहे तो आता मसाला. तर परत रिपीट आता आता पाऊस पाणी चालू आहे तर नाही मम्मी आता करू शकत. जेव्हाही मम्मी करेल आता हा उन्हाळ्यात तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवू. तर हा आपला सुका काळा मसाला भाजीसाठी. आणि ओल्याचे विचार असतील तर मम्मीने करूनही दाखवलेला आहे. तर अद्रक मिरच्या आपली सॉरी अद्रक लसूण कांदा वगैरे ते भाजून तुम्हाला माहितीच आहे.
बघा मी हे लांब वांगे होते ना, त्याचे एका एकाचे तीन तीन पीस केलेले आहेत आणि मध्ये त्याला चिरा मारलेला आहे असा.
काप दिलाय. हा,
हा, आणि हे चिरा मारला यात आपल्याला मसाला भरायचा आहे, तर तो मसाला मी तुम्हाला दाखवते.
ही एवढी साईज, हा इथून कट द्यायचा आहे.
हा ते तो थोडंसं येतं ते छान लागतो उलट देठाचं. तर बघा एवढा कूट घेतलेला आहे मी, थोडा जास्त होईल, थोडासा काढून ठेवते.
तर आपल्याला भरलेली वांगी करायची म्हणजे ह्या वांग्यांची. तर कुठाची मम्मी शेंगदाण्याचा कुठाची भाजी करते छान.
हो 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 त्यात थोडा काळा मसाला टाकते मी यात. आमचा काळा मसाला खूप स्ट्रॉंग आहे.
तर थोडंच टाकते मी.
हं आणि काळा आम्हाला जास्त खायचं पण नाही काळ्या मसाल्याचं. आपला एव्हरेस्ट मसाला,
मम्मीला वांगे आवडतात तर ही फक्त मम्मीच म्हणजे टेस्ट घेणार आहे, म्हणजे खाणार आहे, कारण की मला पण थोडीशी खाज येते वांग्याने.
लाल मिरची, ही हळद
साई तर वांगे खातच नाही. हां, हळद आणि आता ही लाल मिरची टाकली मम्मीने. हां, चवीनुसार मीठ.
आणि चवीनुसार मीठ.
हे सगळं असं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. पूर्ण वाफेवर शिजवायचे हे, अजिबात एक पाणी टाकायचं नाही. हे धुवून घेतलेले आम्ही. तर आता भरल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
करायला स्टार्ट केले.
आता हे मम्मीनी भरला कूट जो पूर्ण तयार केला होता तो.
खूप छान लागतं, फक्त वाफेवर शिजवायचे यांना. तुम्हाला जर मिळाले बाजारामध्ये तर नक्की घेऊन या तुम्ही आणि ट्राय करा. याची मिक्स भाजी सुद्धा खूप छान लागते.
हो.
फ्लावर, शिमला मिरची, बटाटा, टमाटा टाकून सुद्धा मिक्स भाजी खूप सुंदर लागते.
हम्म. ती पण करू मम्मी आपण, छान लागते ती पण.
हो, ती पण करून दाखवू. त्यात आला, अद्रक, लसूणची पेस्ट टाकायची, इतका टेस्ट येते ना तिला, खूप भारी लागते. फ्रीजमध्ये ठेवायची नाही तर बाहेर. आता उन्हा पावसाळ्याचे दिवस आहे, खराब काही होत नाही भाज्या. बघा बरोबर पुरला तो मसाला, एवढा मसाला उरला तो आपण भाजीमध्ये वरतून टाकून देऊ.
भाजीच्या वेळेस टाकू. हम्म. छान मस्त मम्मीने आता छान भरले वांगे, कूट भरलाय छान.
मी गॅस पेटवला, गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, कारण ते गरम व्हायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे मी तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये. आता तेल गरम झालेलं आहे माझं. तर आता हा प्रकार बघा तुम्ही कसा आहे, ही एकदम असे जे आहे ना ते असं दाबून आणि मग ते असं सोडायचं असतं याच्यात.
हम्म. हा, म्हणजे त्यातलं ते कूट पण बाहेर नको निघायला. हा ना मम्मी?
हा, सांडत पण नाही, तसं मी दाबून भरलेलंच आहे, पण मग असं निघत नाही ते जास्त. पाणी वगैरे यात टाकायचंच नाही अजिबात.
हम्म, म्हणजे आपण तेलात वाफवायचे आपल्याला.
हो, तेलातच वाफवायचे ते. आणि जो उरलेला कूट आहे ना तो आपण टाकायचा आहे.
हम्म.
कोथिंबीर भाजी झाल्यानंतर आपण कोथिंबीर त्यात ऍड करू.
वरती टाकणार आहोत.
हो,
हम्म.
पण ठेवणार आहे म्हणजे बरोबर वाफल्या जातील हे.
हम्म. हम्म. आता हे बारीक गॅसवर मस्तपैकी छान होतील, मग बघू आपण झाल्यावर. तर एकदा हे बघा मस्त तेलात छान फ्राय होत आहे. एकदा चेक करून घेऊ म्हटलं, छान वाफेतच होतील ते.
मस्त तेल पण सुटलंय.
चला आता थोडी वेळ बसली भाजी तिकडे शिजते, थोडीशी गप्पा मारते मी वांग्याविषयी, तुम्हाला सांगते थोडंसं माझी माहिती कशी आहे वांग्याची माहिती.
<laughs>
तर मी वांगे, कारले, शिमला मिरची, कारले वगैरे सगळं विकते. हे वांग्याला क्वचित येतात आणि याला इतकी मागणी आहे पुण्याकडच्या लोकांना, मुंबईकडच्या लोकांना हे वांगे फार नेतात ते. आणि एक दिवशी त्या दिवशी आले तर मी त्या शेतकऱ्याकडनं दोन चार मागून घेतले. म्हटलं चला याची भाजी खूप सुंदर लागते म्हणून मी ती घरी आणली. मला जर बाजारात मिळाले माझ्या भावामध्ये तर मी ते पण घेते विकण्यासाठी, आणि जर याच्या नंतर कधी घेतले तर ते तर मी तुम्हाला दाखवेलच का बघा हे आज आलेले वांगे आणि मी हे विकायला घेतलेले. तर अशा प्रकारचे हे वांगे आहे. तुम्ही कधी पण बाजारात गेल्यानंतर हे काळे, यात काळे पण प्रकार असतो, एक लाल लांब वांगे काळे असतात आणि हे ग्रीन म्हणजे याच्यावर असे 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 पट्टे असतात, तिच्यावर ग्रीन पट्टे असतात, लालसर पट्टे असतात आणि ते दुसरे बंगला असतात ते पूर्ण ब्लॅक असतात.
हम्म पट्टे असतात.
तर त्या त्या ब्लॅकची पण सुंदर भाजी लागते, त्याचे भजी तर अप्रतिम लागतात. त्याचे चिप्स करायचे आपल्या बटाट्यासारखे आणि त्याचे आपल्या डाळीचे पीठ भिजवलेलं असतं आपल्या नेहमीच्या भज्यासारखं, ते त्यात बुडून आपण त्याचे भजे पण बनवू शकतो, याचे पण भजे बनवू शकतो. पण याची भाजी खूप सुंदर लागते. शेंगदाण्याचा कूट टाका तुम्ही, नाही तर मसाल्याची बनवा, पण शक्यतो शेंगदाण्याच्या कुटाने सुंदर लागते. तर त्याच्याकरता तुम्ही शेंगदाण्याच्याच कुटाने बनवा, ट्राय करा आणि नंतर मला सांगा का खरंच काकू खूप सुंदर बनली भाजी.
<laughs>
बघा मी आता हलवते त्याला, ते गिलके सारखेच दिसतात बघा, भरलेली गिलके.
सुंदर वाटतंय.
मी म्हटलं होतं एकदा तुम्हाला मी गिलक्याची भाजी दाखवते, भरून बनवली होती मी.
आता हा आपला कूट टाकलाय नाही का डाळ्यांचा.
हो, तर मी आता तुम्हाला थोडासा पाण्याचा शिपका मारते यात, म्हणजे थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलेले होते ना ते, काल मी आणलेले ना, फ्रीजमध्ये ठेवले होते थोडे.
हम्म हम्म
फ्रीजमधल्या भाज्यांना थोडा वेळ लागतो, तर थोडा पाण्याचा शिपका मारते मी याच्यावर.
एकदम नावाला थोडासा.
हो
परत झाकून ठेवलं आपण.
हो, परत झाकून ठेवायचं, म्हणजे ते शिजले एका साईडने शिजले एका साईडने शिजायचे राहिले.
A few moments later.
भाजी मी चेक केली, हे बघा सुंदर असे शिजले आहे वांगे. हे बघा सुंदर झालेली आहे आपली भाजी. तर यावर मी मस्त कोथिंबीर टाकते आणि मम्मीला आता मस्त छान वाढून देते. तुमच्याही तोंडाला पाणी येत असेल ना. ही झाली कोथिंबीर टाकून आता मम्मीला मस्त वाढते. आजचा बेत ह्या भाजीचा होताच. इकडे मस्त राईस झालेला आहे, इकडे चपाती आहे. मम्मीला तोंडी लावायला मस्त मिरच्या पण असतात. मम्मीला तिखट लागतच नाही का थोडंसं चमचमीत. आता मला मग रस पण केलाय आंब्याचा. मी असं मम्मीला आता छान भाजी पूर्ण ताट तयार करते आणि जेवायला देते.
येतं निशा, जरा बघू कशी भाजी बनवली.
तू बनवली आणि मी आणली. <laughs>
बघू तर बघा.
चमचमीत मस्त भरलेली वांगी दाण्याचा कूट टाकून, तर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल. तरी सुंदर अशी भाजी झालेली आहे, भरलेले वांगे. तर
तर मला आता एक ताट वाढून आणतं, पूर्ण ताट भरून आण, मग मी दाखवते मी काय काय आयटम खाते ते.
तर तर मी बोललीच होती, मेनू पण दाखवतो तुम्हाला. आता मी मस्त छान मम्मीला ताट तयार करून आणते आणि जेवायला बसवते. असं मी मम्मीला ताट आता जेवायला तयार केलेलं आहे. मम्मी मम्मीला पण भूक लागलेली आहे. मम्मी घे मस्त जेवण कर आता तू,
तर बघा काय काय आहे.
<laughs>
आपली बनवलेली वांग्याची भाजी, पोळी आणि मी बघा गुळ आंबा केलेला होता, तो गुळ आंबा आज आम्ही आंब्याचा रस बनवला. मला भात मी जास्त आणला निशाने, मी थोडंच खायला एक दोन घासाचा. आता वांग्याची टेस्ट घेते आधी बघा.
कारण की आपण ती आज रेसिपी केलेली आहे.
हो, तुम्ही पण करून बघा.
तर आता मम्मी सांगेल ती कशी झाली.
मी तर सांगेल तुला का खूप छान झालेले, खूप अप्रतिम झाले, पण तुम्ही स्वतः ट्राय करा. वांगी आणा बाजारातनं आणि ट्राय करा, मग तुम्हाला समजेल की खरंच कशी लागते ही भाजी. खूप सुंदर. आणि वाफे फक्त पाण्याचा थोडा शिपका टाकलेला आहे त्यात.
हम्म. <clears throat> गुळांबा पण घे मम्मी. रस पण केलेला आहे आज. मम्मीला रस त्यावर तूप वगैरे आवडतं नाही का खायला. आता मम्मी छान जेवण करते, मग दाखवते पुढे.
हो,
तर छान मम्मीचं जेवण झालं, मम्मीला मी वाढून दिलं होतं. तर मम्मी पोट भरलं तुझं?
भरले आता थोडी ना भिजली होती काल, रात्रभर दिवसभर पाऊस चालू आहे आणि रोज मला थोडंसं तरी भिजावंच लागतं, कारण पावसाचे तो छत्रीने अर्धा अंगोला होतो आणि रेनकोट घालते मी, पण थोडासा पाऊस गेला की इतकं गरम होतं त्या रेनकोटनी, परत काढूशी वाट काढावंसंच वाटतं ते. ते काढलं का परत भिरभिर येते, परत छत्री घेणार, परत ओली होते.
बरोबर.
त्याच्यामुळे आज ना स्वयंपाक वगैरे केला, हे भाजी वगैरे केली. निशाने मला एक ताट भरून जेवण दिलं, आता जेवण केलं, आता गोळ्या घेते, गोळ्या घेतल्या आराम करते, मग संध्याकाळीच आपली रुटीन. मग काय,
तर आज मस्त छान आता मम्मी आज भरलेली वांगी दाखवली. तर परत मम्मी सगळ्यात सांगते वांग्यांचं नाव काय.
त्या वांग्याचं नाव आहे बंगाळे वांगी.
हा, तर जेव्हाही तुम्हाला बाजारात भेटतील ते तर आवर्जून आणा आणि तुम्हाला काकूंची आठवण येईलच, मम्मीची आठवण येईलच का आपल्याला ही वांगी करायची. म्हणजे तुम्ही ती करूनही बघा, खूप सुंदर छान. म्हणजे मी पण खाल्ली थोडीशी, मला थोडंसं मला पण खाजच येते म्हणून मी एक दोन घास खाल्ले, खूप सुंदर झाली. अजून मम्मी
आता पुढच्या पुढची रेसिपी काय दाखवायची ते मी दाखवेलच तुम्हाला.
हा, तर अशा नवनवीन आम्ही रेसिपी घेऊनच येत जाऊ.
नवीन
आणि काल पण माझ्या सासूबाईंनी मस्त आम्ही दोघींनी मिळून तुम्हाला छान कैन्याच्या पिठाच्या पुऱ्या दाखवल्या, सगळ्यांना खूप आवडल्या, छान प्रतिसाद, भरीत, वांग्याचं भरीत.
भरीत दाखवलं वाटतं.
तर छान आम्ही मम्मीला पण मी घेऊन आली होती डब्यात. तुला कसं वाटलं मम्मी?
हो, छान वाटलं.
छान मस्त ना, मस्त छान पुऱ्या झाल्या होत्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.